नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दुष्काळाशी झुंज देणाऱ्या शेतकऱ्याचा सन्मान. पिंपळदर गावाचे प्रवीण पवार यांना लोकमत कृषीरत्न पुरस्कार प्रदान. बागलाण तालुक्यातील पिंपळदर गावाचे प्रयोगशील शेतकरी प्रवीण पवार यांना लोकमत कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. दुष्काळग्रस्त आणि नापीक जमिनीवर जिद्द, अभ्यास आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर त्यांनी उल्लेखनीय यश मिळवले. सोळा एकर मुरमाड जमिनीत मर्यादित पाण्यावरही डाळिंब, कलिंगड, कांदा, मिरची, कोबी यासारखी पिकं यशस्वीपणे घेत त्यांनी शेतीला एक नवी संजीवनी दिली होती. कुटुंबाच्या आधारावर निसर्गाशी सख्य करत त्यांनी शेती म्हणजे साधना कशी असते हे दाखवून दिले. आज ते संपूर्ण बागलाण तालुक्यातील तरुण शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. लोकमत कृषीरत्न पुरस्कार हा त्यांचा मेहनतीचा, जिद्दीचा आणि प्रयोगशीलतेचा सन्मान आहे. प्रखर न्यूजसाठी पिंपळदरहून भैयासाहेब माळी.
सर्व सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात प्रवीण पवार यांचा जन्म झाला. शेतकरी कुटुंबात जन्मलेले श्री पवार यांनी त्यांच्या जिद्दीनं शेतीमध्ये उत्कृष्ट कार्य केलं. पोल्ट्री कोर्स करून व्यवसायही सुरू केला, मात्र बर्ड फ्लू सारख्या संकटामुळे व्यवसाय बंद करावा लागला. त्यानंतर त्यांनी शेतीला खरा व्यवसाय मानलं. वडिलोपार्जित सोळा एकर माळरान, मुरमाड आणि नापीक जमिनीत त्यांनी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.